Good morning. सात दोन हजार पंचवीस निघाले आहे कोपरगाव. पुण्याहून कुलतांबा असं जे म्हणायचे तर त्या पुणतांब्याला म्हणजे कुलतांबा नसून पुल पुणतांबे या गावाला चाललो आहे आणि पहिल्यांदा मी पुणतांब्याला जाणार आहे. माझ्यासोबत तुम्ही बघा पुणतांबा कुठं आहे आणि किती लांब आहे. लासलगाव येवला रस्त्याला आता गाडीला डिझेल भरूया. अर्धा अंतर पार झालं आहे. चांदवड ते पुणतांबा जवळपास एकशे दहा एकशे पंधरा किलोमीटर आहे आणि आपण लवकरच पोचूयात. मलाही ओढ लागली आहे गाव कसं आहे ते बघण्याची. येवल्याचे सिग्नल आणि थोडीफार ट्रॅफिक येवल्याला पण असते, मनमाडपेक्षा फार कमी. रस्त्याच्या दुतर्फा मस्त झाडी आहेत आणि इकडे पावसाचं प्रमाण जरा कमी दिसतंय. समृद्धी महामार्गाचा अंडरपास आहे. श्रीरामपूरला जाण्याचा एक शॉर्टकट रस्ता पण दिसतोय मला. मी पहिल्यांदा या भागात आलो आहे, त्यामुळे थोडंसं माझ्यासाठी नवखा आहे आणि फायनली पोहोचलो आहे. तर मित्रांनो, बारा जुलै दोन हजार पंचवीस आणि चितळी म्हणून एक रेल्वे स्टेशन आहे. चितळी गाव पण आहे, चितळी स्टेशन, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर अशा ठिकाणी आहोत. वाजलेले आहेत अकरा वाजून तेरा मिनिटांनी, जवळपास साडेनऊ वाजता आपण निघालो होतो. येवल्यापर्यंतचा प्रवास खूप सुंदर होता. नंतर मग बऱ्यापैकी रस्ता खराब खराब आणि खराब होता. तर तेराव्याचा कार्यक्रम आहे, म्हणजे मृत्यूनंतर तेरावा दिवस, आणि तो तेराव्याचा कार्यक्रम जवळपास दोन वाजेपर्यंत चालेल. जेवण करू, गाडीमध्ये झोप घेऊ, कारण काल नाशिक आणि येवला रात्री उशिरा झोप, सकाळी लवकर उठलो. कारण यांचं म्हणणं होतं साडेसातला निघू आणि साडेसातला मी रेडी झालो तर ते म्हणे नाही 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 आपण साडेआठ पावणे नऊला निघू आणि मग असा उशीर होत गेला. हरकत नाही, सुखरूप पोहोचलेलो आहोत. जेवण बिवण करू आणि गाडीत आराम करूयात. चला काय काय घडते दिवसभर बघूया. इकडे आहे चितली चितळी रेल्वे स्टेशन आणि इकडे आहे कार्यक्रमाचं ठिकाण, अहमदनगर जिल्हा, तालुका राहता आणि गाव आहे चितळी स्टेशन. आणि इकडे झाडाखाली लावलेली आहे क्रेटा. आता त्यांचा फोन आलाय जेवायला या. चला आता जेवण करू आणि पुन्हा सावलीला गाडीमध्ये जाऊन बसू. चितळी चितळी स्टेशन, चितळी चितळी स्टेशन, चितळी चितळी. डाळ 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 डाळ.
रेल्वे आली, रेल्वे चितळी रेल्वे स्टेशन चितळी. हे आपल्या दुकानचं प्रॉडक्ट आहे कापूरदानी, एक नंबर वास येतो गाडीमध्ये. आणि इकडे चालू आहे कार्यक्रम. आपण मस्त जेवण केले तगडेवालं. आता गाडी थोडी बाजूला लावू, इकडे हवा नाही लागत आहे. आपण सावली म्हणून लावलं होती गाडी, आता थोडी जागा बदलू. इकडे आहे चितळीचं पोस्ट ऑफिस, चार तेरा सातशे तेवीस पिनकोड नंबर. आणि समोरून चालली आहे एक्सप्रेस. चला आता आपण लावूया गाडी थोडी बाजूला. हे रक्तामध्ये उसळ तापता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला. असा घ्यायचा गिअर, असा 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 असा, डन, रिवर्स. वैऱ्याच्या रक्तानं गड भिजवू, जिंकून दाखवू ध्वज भगवा. इथे लागेल का हवा, इथे लागेल का? हो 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 हो. To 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 to. तर मित्रांनो झालं आहे जेवण आणि वाजले आहेत बारा पन्नास. आता थोडीशी वामकुक्षी घेऊ जर झोप लागली तर, नाही तर मग पुरुषांचे जेवण झाले, महिला मंडळी बाकी आहेत. जेवणानंतर tata hi hello bye bye आणि मग निघूया. जवळपास एक दीड दोन वाजता निघतील, दोन साडेतीनपर्यंत पोहोचू. चला बघूया काय घडतंय. चांदवडकडे निघालेलो आहोत आपण. जवळपास तीन वाजलेले आहेत आणि साडेचार पाचपर्यंत आपण पोहोचून जाऊ घरी. तर चला चांदवड. जवळपास पाच वाजता आपण कोपरगाववरून आलो होतो घरी. आणि प्रत्येक तुला शाळेत गेला, कोण आलं होतं?
तुम्ही.
कोणती गाडी होती?
क्रेटा.
तर प्रत्येकला शाळेतून घेतलं, घरी गेलो, एक तासाची झोप झाली. आणि आता कोणतं पुस्तक घ्यायला आलो आपण?
भगवद्गीता.
हां, आपल्या दादाकडे सगळे वह्या आणि पुस्तक घेतले गेले, पण भगवद्गीता बाकी आहे. चला सोमवार पेठेत त्याचं आता पुस्तक शोधू आपण. झाली आता आपली खरेदी, जाऊया घराकडे. आणि उद्या ही समोरची गाडी घेऊन परत जायचं आहे नाशकाला.